मनमाड शहरातील युनियन बँकेत मनमाड शहर व परिसरातील असंख्य ग्राहकांची खोट्या एफ डी व इतरही मार्गाने फसवणूक झाली सदर प्रकार हा अनेक महिन्यांपासून सुरू असल्याचा अंदाज आहे यामध्ये अनेक शेतकरी नोकरदार पेन्शनर व्यापारी आहेत हा प्रकार लक्षात आल्यानंतर एका रात्रीतून बँक प्रशासनाने तडकाफडकी सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या इतरत्र बदल्या करून टाकल्या ग्राहकांच्या समोर हा प्रकार उघडकीस आल्यावर घाईघाईने बँक मॅनेजरने याविषयी विमा कंपनीचा एजंट असणाऱ्या व बँकेत शाखा प्रबंधकांच्या मर्जीने बसलेल्या संदीप देशमुख याच्या विरोधात तक्रार नोंदवून या प्रकरणातून हातबल ग्राहकांनी आमदार अण्णा कांदे यांच्याकडे धाव घेऊन लेखी निवेदन दिले व या सर्व अपहार प्रकरणात न्याय मिळवून देण्याची मागणी केली तालुक्याचे पालकत्व आपल्याकडे आहे त्यामुळे आपण ज्या प्रकरणात स्वतः पुढाकार घेऊन न्याय मिळवून आम्हाला आमच्या कष्टाचे पैसे परत मिळवून देण्यासाठी बँकेच्या ठेवीदारांनी व ग्राहकांनी साथ घातली त्याला प्रतिसाद देत आमदार कांदे यांनी पीडित ग्राहकांच्या बैठकीत आश्वासित केल्याप्रमाणे शब्दाला जागत रविवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी अनेक पीडित ग्राहकांच्या सोबत मनमाड पोलीस स्टेशनला जात पोलीस निरीक्षक अशोक घुगे यांच्याकडे आमदार कार्यालयातील सहाय्यता कक्षात लेखी तक्रार दाखल केली सदर तक्रारीत आमदार कांदे यांनी विमा एजंट सुधीर देशमुख सोबतच युनियन बँक प्रशासनास दोषी मानत याची सर्व जबाबदारी बँक प्रशासनाची असल्याचे सांगत तशी तक्रार दाखल केली त्याची भरपाई देखील युनियन बँकेने करून देण्याचे आवाहन त्यांनी बँक प्रशासनास केले आहे आठ दिवसात या संबंधी बँक प्रशासनाने योग्य निर्णय न घेतल्यास आपण स्वतः पीडित ग्राहक व शिवसेना पदाधिकाऱ्यांसमवेत नाशिक येथील युनियन बँकेच्या हेड ऑफिस समोर दरवाजातच लोकशाही मार्गाने आंदोलन करू असा इशारा आमदार कांदे यांनी यावेळी दिला या प्रसंगी पीडित ठेवीदारांनी दिलासा व्यक्त करत आमदार यांचे आभार आहे या घोटाळ्याची व्याप्ती प्रचंड मोठी आहे जी बाहेरून बाहेरून माहिती कळती त्या माहितीनुसार साठ ते सत्तर कोटी रुपयाचा हा घोटाळा आहे परंतु दुर्दैवाने बँकेने त्यांच्या कर्मचाऱ्याच्या विरोधात पस्तीस लाख रुपयाची तक्रार केली ज्या वेळेस तक्रारी आम्ही लोकांना आव्हान केलं आणि लोकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या त्या आतापर्यंत वीस ते बावीस कोटी रुपयाच्या आलेल्या आहेत आणि त्या तक्रारी बघता त्या तक्रारीचं स्वरूप बघता त्याची व्याप्ती बघता तक्रारीची त्या तक्रारीमध्ये सर्व अधिकारी त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत असं जाणून आलं बँकेच्या काही जे विश्लेषक आहेत बँकेचे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की हा जो झालेला फ्रॉड आहे घोटाळा आहे हा एक व्यक्ती करू शकत नाही त्याला बँकेचे कर्मचारी जिल्ह्याचा जो अधिकारी त्याच्यापासून तर मॅनेजरपर्यंत तर क्लार्कपासून तर कॅशियरपर्यंत सर्वजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणार आहे म्हणून काल आम्ही सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केली मी आपल्या माध्यमातून सांगतो चार दिवसामध्ये जर काही नाही आलं तर एनपीडी पी डी एन पी आय डी सारखा गुन्हा या अधिकाऱ्यांवर दाखल करा त्याच्यानंतर चार दिवसात जर आमच्या ठेवीदारांना पैसे मिळाले नाही तर नाशिकच्या युनियन बँकेच्या हॉफिसच्या बाहेर आम्ही उपोषणाला बसणार आहोत सर्व धारकांना घेऊन आणि त्याच्या तिथे आम्ही शिवसेना स्टाईल आंदोलन करणार आहोत म्हणून मी आपल्या माध्यमातून बँकेच्या आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना विनंती करतो आमचे पैसे देऊन टाका अन्यथा आपल्याला शिवसेना स्थायी आंदोलनाला समोर जावं लागेल